नमस्कार, मी Rahul Kulkarni. NDTVमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलची थीम काय, तर बदलणाऱ्या महाराष्ट्राचं रूप तुम्हाला NDTVवरती दिसतं. जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातले जे 5 मोठे प्रयोग आम्ही तुम्हाला दाखवले. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ना, ते असं ठिकाण आहे की पुणे किती बदललं आहे ह्याची फक्त तुम्हाला झलक तुमच्या कल्पनेच्या किती बाहेर आहे ते लक्षात येईल. मी कुठे उभा आहे ते तर तुम्ही बघितलं. ह्या ज्या ठिकाणी मी उभा आहे त्याच्या चारही बाजूला ह्या ज्या सह्याद्रीच्या डोंगररांगा आहेत ते तुम्हाला दृश्य स्वरूपात दिसतील. हे आरक्षित असलेल्या आपल्या वन विभागाची जमीन आहे. हिरवीगार अशी हिरवळ आणि काहीसं पर्वतीसारखा फील यावा असा हा सगळा भूभाग. पुण्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या टाउनशिप आहेत त्या तुम्हाला चारही बाजूनं मी इथून फिरायला लागलो की ते दिसेल. पण मी जिथे उभा आहे हे जगातलं एक असं ठिकाण आहे. सो वैष्णवी राजपूतकडनंच मी ते जाणून घेईन. वैष्णवी, तुझं एकतर NDTVमध्ये स्वागत आहे.
Thank you.
मी जेव्हा म्हणतो की जगातला हा सर्वात मोठा टेरेस आहे, हे बरोबर आहे?
हो. हो, बरोबर आहे.
किती मोठा आहे?
हा ऑलमोस्ट 2.8 एकरचा प्रोजेक्ट टेरेस आहे, सगळ्यात मोठा. कारण का असं म्हणतात की 2.5 एकर्समध्ये मरीन बे होतं जे सगळ्यात मोठं होतं पहिले, पण आता आपण त्याच्याहूनही मोठं आहे. ऑलमोस्ट 3 एकर्समध्ये म्हणू शकता तुम्ही स्प्रेड आहे. कारण का आपल्याकडे 6 टावर्स आहेत आणि त्या 6ही टावर्सला आपण जॉईन करून एक खूप मोठं टेरेस बनवलं आहे.
जबरदस्त, त्याचा व्ह्यूज इतका छान दिसतोय. तू इथे आली की तू सगळी तू पुणेकरच आहेस, त्यामुळे तुला इथे आल्यानंतर काय काय दिसतं?
डेफिनेटली. सगळंच दिसतं. अमेनोरा पण दिसतं इथून. मग सह्याद्री हिल्स आपल्याला अशा खूप कमी जागेवरनं दिसतं, अंटिल अँड अनलेस तुम्ही कुठल्याही अशा भागात आहात जिथे it is nearby to the hills. त्याच्या व्यतिरिक्त मला इथून अमेनोरा दिसतंय, मला सालुंके विहार वानवरी दिसतंय, इनफॅक्ट मला उंदरी साईड पण दिसतंय. सो असं कुठेच दिसत नाही.
चला आपण बोलत बोलत जाऊया.
डेफिनेटली.
मला सांग, या 3 एकरच्या एवढ्या मोठ्या रूफटॉप टॉवरवरती काय काय अम्युनिटीज आहेत? जसं आता डाव्या बाजूला माझ्या दिसतं काहीतरी.
हो, इकडे आपण एकदम स्टार्टिंगला एक ओपन स्काय बार डेक दिलंय. So basically it is a place where you can see the sunrise and the sunset.
Great.
सगळ्यात मोठी गोष्ट. त्याच्याबरोबर आपण एक असा डेक दिलाय जिथे तुम्ही तुमचे पार्टीज कंडक्ट करू शकता. सो त्यामुळे आता जसं एवढे सारे रेसिडेंट्स आहेत, त्यांना फंक्शन्स कंडक्ट करायचे आहेत, सो तिथे खूप छान अकोमोडेशन होऊन you can conduct all your parties.
Great. हे
This is gonna be a restaurant space. So आपले जेवढे पण रेसिडेंट्स आहेत त्यांना इन हाऊसच एक रेस्टॉरंट कम कॅफे भेटेल, जे ते त्यांच्या गेस्टला पण इथे सर्व करू शकतात.
वा.
सो तुम्हाला बाहेर जायची गरजच नाही आहे.
आणि इतकी छान हवा येते वैष्णवी, अर्थात इतक्या मोठ्या उंचीवरती.
हो.
हे साधारण हाईट किती असावी, काही अंदाज बांधता येतो?
It's almost 200 feet up. The building is almost that high.
पण तशी ती उंच ठिकाणावरतीच उभारलेली आहे टॉवर ते.
हो, एक हिल होतं हे पहिले, त्याच्यावर आहे, तर अजून खूप वरती आहे ते.
राईट.
पुणे किती बदलते बघितलं तुम्ही. बाय the way, इथे किती इन्व्हेंटरीज आहेत, म्हणजे किती फ्लॅट्स आहेत, अपार्टमेंट्स आहेत?
आता सध्यामध्ये आम्ही जर बघायला गेलो तर दर टावरमध्ये आम्ही 68 युनिट्स दिलेत.
प्रत्येक एका टॉवरमध्ये 68 तुझे अपार्टमेंट्स आहेत.
येस.
हां,
येस. आणि आता A to E मध्ये जर बघायला गेलं तर अप्रॉक्स 340 युनिट्स आहेत.
340 इन्व्हेंटरीज आहेत त्याच्यामध्ये. ही गार्डन आहे.
हो, हे गार्डन आहे and this is all natural grass.
हां. हां, मी तुला तेच विचारणार होतो.
सो वॉकिंग करण्यासाठी खूप फ्रेश तुम्हाला फील्स देईल.
आणि हे?
सो बेसिकली हे 10,000 स्क्वेअर फीटचं किड्स प्लेईंग एरिया आहे. इथे तुम्ही जर बघाल तर तुम्हाला झिपलाईन दिलं आहे. खूप काही असे प्लेईंग ॲक्टिव्हिटीज आहेत जे तुम्हाला इंटरनॅशनली जास्त भेटतात. सो ते सगळे आपण इथे आणलेत.
हो, राईट. आणि ही तुझी ईस्ट साईड आहे या टॉवरची.
येस. सो इथून तुम्हाला पूर्ण सनराईज दिसतं सकाळी आणि इथून जर तुम्ही बघाल तर तुम्हाला ॲमेनोरा पण दिसतंय. You can, yes,
जॉयविल आहे तिकडे, ॲमेनोरा आहे, सोलापूर नॅशनल हायवे आहे
डेफिनेटली. हे आनंदवन आहे.
हे.
येस.
ज्याला आपण पुण्याची स्कायलाईन म्हणतो ती सगळी स्कायलाईन तुला ऑलमोस्ट याच्यापेक्षा मोठी बिल्डिंग नसावी आता का आहेत काही?
आहेत एक दोन, पण ते त्यांच्या हिशोबाने वेगळे आहेत.
राईट.
This has its own uniqueness म्हणू शकता तुम्ही.
एक युनिकनेस मला तू हेही सांग, इथे सुपर बिल्टअप किती आहे आणि बिल्टअप किती आहे?
आपण कार्पेट आणि बिल्टअपवर बोलतो.
राईट,
सो जर तुमचं जे पण कार्पेट आहे त्याच्यावर तुम्ही 40% लोडिंग देऊन आपण तुमचा, येस, सेलेबल एरिया येतो.
तो रूलच आहे तो. राईट. आणि साधारणपणे इथली अपार्टमेंट इनिशियली जेव्हा ओपनिंग झाली तेव्हा काय कॉस्ट होती आणि आत्ता काय कॉस्ट आहे?
तेव्हा डेफिनेटली खूप कमी असणार, पण आता अप्रिसिएशन या एरियामध्ये एवढं वाढलं आहे, आपला प्रोजेक्ट एवढा ग्रँड आहे, सो त्यामुळे आता अप्रिसिएशन बरंच वाढलं आहे.
कमी असणार.
So definitely there is a difference.
पण मग आत्ता साधारणपणे काय कॉस्ट आहे जाता इथे?
दर एक इन्व्हेंटरीचा वेगळा कॉस्ट आहे, कारण का काय आहे की आपण कार्पेट्स वेगळे दिलेत, दर टावरमध्ये त्यांचे कार्पेट्स वेगळे, इन्व्हेंटरी वेगळी दिले, जसं 3 BHK, 4 BHK.
करेक्ट. 3 BHKला काय साधारणपणे?
जर बघायला गेलं तर ऑलमोस्ट 2.8 to 3मध्ये तुम्ही पकडू शकता.
CR. 4 BHK?
4 BHK goes a little higher definitely, कारण का त्याच्यामध्ये पण आपण कार्पेट्समध्ये डिफरन्स दिला आहे.
Right राईट. सो इथे 2 BHK तर असणं नाहीच आहे. 2 BHK, right.
नाही आहे.
So याचा 3 BHKचा किती कार्पेट आहे आणि 4 BHKचा किती कार्पेट आहे?
सगळ्यात मोठा 3 BHKचा कार्पेट सांगायला गेलं तर 2266 हा आपण कार्पेट दिलेला आहे. तो आता पर्यंत तुम्हाला एवढा मोठा 3 BHKमध्ये कार्पेट मिळणं खूप डिफिकल्ट आहे. But as we are a luxury segment, so आपण 3 BHK पण एक लॅविश 3 BHK दिलाय.
पण मला सांग, तू बहुतेक प्रोजेक्ट बऱ्यापैकी पुढे आल्यानंतर तू जॉईन झालीस, तू पुणेकरच आहेस.
हो.
कधी असं वाटलं होतं की एवढा मोठा लक्झरियस कस्टमर पुण्यात पण असावा की जो अशा, कारण बुकिंग तर ऑलमोस्ट डन आहे, एक आणि दोन टॉवर तर तुझे गेलेले आहेत.
हो, एक्झॅक्ट, तीन टावर तुम्ही म्हणू शकता ऑलमोस्ट गेलेत.
गेलेत?
हो.
म्हणजे 68, 68, 68 एवढे पुणेकरांनी घेतलेले आहेत फ्लॅट इथे.
हो, घेतलेत. आणि असा प्रोजेक्ट नक्कीच नव्हता विचार केला, कारण का ही साईड ऑफ the city पहिल्या फक्त डोंगर होतं. जेव्हा आम्ही लहानपणी यायचो तेव्हा एवढं कधी वाटलंच नव्हतं की इथे एवढं डेव्हलपमेंट होईल. पण आता बरंच डेव्हलप झालं आहे आणि मी माझ्या घरच्यांना पण सांगते की मी जिथे काम करते तसा प्रोजेक्ट आपण आत्तापर्यंत बघितलाच नसेल.
कळलं तुम्हाला की NDTVवरती तुम्ही काय बघत आहात, पुणे किती बदललंय आणि त्या बदललेल्या पुण्यामध्ये आपण जगातल्या सर्वात मोठ्या रूफटॉप टॉवरवरती आहोत. आणि ही काय क्रिकेटची?
हो, हे क्रिकेट टर्फ आहे. सो इथे किड्स, इवन त्यांचे parents, they come and play cricket, play football, खूप सारे ॲक्टिव्हिटीज ते इथे करू शकतात.
They can play, they can enjoy. राईट. या प्रोजेक्टच्या डिझाईनबद्दल तुला माहिती आहे, ही डिझाईन कोणी केलेली आहे?
So basically, actually, we have architects here. Okay. So the head is Mr. Kuldeep Shirawat, who heads the design department basically.
Right. आणि हा जॉईंट व्हेंचरमधला प्रोजेक्ट आहे, दोन कंपन्यांनी मिळून केलेला आहे.
हो, आणि एक ॲक्रोपॉलिस.
एक ट्रायबेका राईट. आणि पलीकडे इंटरनॅशनल लेवलचा swimming.
Yes, it's almost half Olympic size swimming pool आहे.
आपल्या इकडे जाता येतं?
नाही, आपल्याला तिथून जावं लागेल.
ही ओपन जिम आहे.
ही ओपन जिम आहे आणि आपल्याकडे इंडोर जिम सुद्धा आहे.
ही इंडोर जिम आहे, ही ओपन जिम आहे. आणि कुठे आहोत आपण तर जगातल्या सर्वात मोठ्या टेरेसवरती.
हो, येस.
आणि मला तर सिंगापूरमधला ह्याच्या पूर्वीचा टेरेसचा स्पेस जास्त मोठा होता. 3 एकर म्हणजे किती स्क्वेअर फीट झालं, काय अंदाज आहे?
थोडं डिफिकल्ट आहे सांगायला, बट बरंच मोठं आहे, कारण का तो
पण हा वॉकिंग अगदी तुझी किती मिनिटाची वॉकिंग होते वगैरे असं कधी?
हा ऑलमोस्ट आता आपण जो वॉकिंग ट्रॅक बनवतोय, बी पासून आपण एक वॉकिंग ट्रॅक सुरू केलाय जो ई पर्यंत स्ट्रेच होणार आहे, तर तो ऑलमोस्ट 1 किलोमीटर राऊंड आहे तुम्ही म्हणू शकता आरामात. <laughs>
बघा, आणि मी तेच म्हणतोय तुम्हाला की आपण ज्या महाराष्ट्रात की जिथे 55% आता शहरीकरण झालेलं आहे, त्या महाराष्ट्रातल्या ह्या बदलांना टिपायला हवं. महाराष्ट्रातला असा समाज पण आहे. बाय the way, हे बायर्स, खरेदीदार कोण आहे तिथे प्रामुख्यानं?
वेगळे वेगळे आहेत, जसं की तुम्ही म्हणू शकता बिझनेस ओनर्स आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत आपल्याकडे, ऑल सॉर्ट ऑफ, असं काही म्हणू नाही शकत की स्पेसिफिक सॉर्ट ऑफ क्राऊड आहे, बट आपल्याकडे वेगळे वेगळे बायर्स आहेत आणि खूप साऱ्या रेसिडेंटसाठी हे सेटलमेंट होमसुद्धा आहे.
ऑब्व्हियसली सॅलरीड. बर. हो.
Yes, we have people who moved in from other cities like Bangalore, Delhi, तिथून ते पुण्याला आलेत because of the work.
आणि हे International Olympic हेच का?
हो, येस, हे half Olympic size swimming pool आहे, ज्याला इन्फिनिटी पूल म्हणू शकता तुम्ही.
आणि the arc ना?
येस.
हे ते नाव. पुन्हा एकदा पुण्याचा असा टॉप अँगलवरचा व्ह्यू बघा बरं तुम्ही. मला नाही वाटत की अलीकडे मुख्य माध्यमं, विशेषतः प्रादेशिक पातळीवरची मुख्य माध्यमं की जी व्यापारविषयक बातम्या कव्हर करत नाहीत, त्यांच्याशिवाय कोणी अशा पद्धतीचा प्रयत्न केला असेल. तो का गरजेचा आहे आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो, it's not a PR. हा ह्या प्रोजेक्टचा PR नाही आहे, ह्या प्रोजेक्टचं प्रमोशन नाही आहे. आपलं शहर किती बदललं आहे, आपला महाराष्ट्र किती बदलला आहे. जर हाफ साईजचा हा स्विमिंग पूल असेल आणि पलीकडे जो आहे तो कशासाठी देतात?
तो टॉडलर्स पूल आहे छोटा.
छोट्या बाळांसाठीचा. ग्रेट. सो तू असं म्हणत होतीस की सेटलर म्हणजे दुसरं शहर सोडून इकडे आलेली पण मंडळी.
हो, डेफिनेटली आपल्याकडे बरेच लोक आहेत.
मध्ये जा. राईट.
हो, जे इथे सेटलमेंट होमसाठी पण आले आहेत.
मस्त. जेव्हा ओपनिंग झाली प्रोजेक्टची, किती दिवसामध्ये बुकिंग ऑलमोस्ट फुल झाली?
तेव्हा जेव्हा चालू झालं तर त्यांनी स्टँडर्डमध्ये बरेच लोक जे इथे राहतात त्यांनी बुकिंग करायला सुरुवात केली होती. मग जसं जसं टावर येत आलं तसं तसं डिमांड वाढत गेलं आणि आता you can see it's almost three, आपल्या दोन टावर्समध्ये तर ऑलरेडी रेसिडेंट्स आलेले आहेत राहायला.
राईट. हे केव्हा पोझिशन दिलं त्यांना?
पहिलं possession, if I am not wrong, 2022-23मध्ये त्यांनी दिलं होतं.
हे गेल्याच वर्षी दिलेलं आहे. आणि आता हा प्रोजेक्ट फायनल केव्हा होणार आहे?
22मध्ये दिलं होतं. हा आपला लास्ट टावर येतोय जो आपण आता जूनमध्ये लॉन्च केला आहे, तर तो साधारण आम्ही एक्सपेक्ट करतोय की तो 2027-28मध्ये रेडी व्हावा.
ही मागे ईस्ट आहे, हे वेस्ट आहे आणि ही राईट, करेक्ट.
आणि हे वेस्ट आहे, हे साऊथ आहे आणि हे नॉर्थ आहे.
हे बघा चारी दिशा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवून घ्या. ह्या सह्याद्रीच्या डोंगररांगा खरं तर आता इथून फार छान दिसतात. थोडं झूम इन पण करायला हरकत नाही. इतका शांतपणा, ॲम्बियन्स पण इतका छान आहे. अर्थात मला सांग, एक साधा प्रश्न, स्क्वेअर फीटवरती आपण ते चार्ज करतो, पण इथे सोसायटी चार्जेस किती असणार आहेत, ॲम्युनिटी चार्जेस आपल्याला?
इथे आता सध्यासाठी आपल्याला मेंटेन करायला टीम आहे.
राईट.
सो आपण JLL आहे जे मेंटेन करते प्रॉपर्टी. सो साधारण पर स्क्वेअर फीटवर असतं एक मेंटेनन्स फीस जी आपण घेतो आणि they are the ones who help us maintain.
great.
So now you can see it's already maintained, people are already staying and using the amenities.
खूप छान आहे. पुन्हा एकदा मला सांग, या रूफटॉपवरती पुन्हा रिपीट होतील काही मुद्दे, एकूण किती अम्युनिटीज आहेत?
हो. आता सध्यामध्ये तर आरामात 6-7 तर अम्युनिटीज आहेत आणि हे फक्त हाफ आहे, कारण का तीनच टावर्स रेडी आहेत.
करेक्ट. जेव्हा पूर्ण होतील तेव्हा हा चॉपर
आता आपण येस, डेफिनेटली.
फाईन. हां, एकूण किती अम्युनिटीज असणार आहेत? 6?
आता सध्यासाठी 6-7 आहेत.
हां.
बट पुढे जाऊन अजून येतील, कारण का 3 टावर्स येतात आहेत.
3 टॉवर येणार आहेत.
हो.
आणि एकूण किती अम्युनिटीज असणार आहे जे आपण कमिट करतो आहोत?
जेवढे आता दिसतात आहे त्याचा सेकंड हाफ दुसऱ्या साईडला पण यायचं एक्सपेक्टेड.
ओके, अशाच पद्धतीचा एक इंटरनॅशनल हाफ, राईट, आणि हाफ साईजचा तिकडे पण टॉवर असणार आहे.
येस, आता 1.5 रेडी आहे एकर्समध्ये. सेम सेम, Because हे 3 आहेत टावर्स, आता अजून 3 येतात, so it's almost gonna be the same.
Fine. एक शेवटचा प्रश्न तुला विचारतो, पुणे कसं बदलतंय रिअल इस्टेटच्या टर्म्समध्ये?
खूप जास्त. जे आपण पुणे 5 वर्षा पहिले पाहिलं होतं आणि जे पुणे आत्ता आहे आणि पुढे बघणार आहोत, it's gonna be one of the most developed city तुम्ही नक्कीच म्हणू शकता.
राईट. आता मधल्या काळामध्ये जेव्हा कोरोना होता त्यानंतर इन्व्हेंटरीज खूप जास्त आहेत वगैरे अशी चर्चा होती, आता तशी स्थिती आहे?
हो. आहे, कारण का प्रोजेक्टसुद्धा येत आहेत.
राईट. बऱ्याचशा टाउनशिप आहेत, 6-7 मोठ्या टाउनशिप मला दिसतात की त्या 200 एकर 300 एकरवरती आहेत.
डेफिनेटली. येस. येस.
राईट. ॲप्रिशिएशन किती आहे?
अप्रिसिएशन ॲक्च्युली एरिया वाईज पण डिफर करतं.
डिपेंड आहे. राईट.
5-6% तर आरामातच भेटतं अप्रिसिएशन तुम्ही म्हणू शकता.
राईट. इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं आहे पुण्यात?
हो, आहे, आत्ता सध्या तरी आहे, कारण का तुम्हाला पण माहिती आहे की प्रोजेक्ट्स येतात आहे, तर डेफिनेटली सध्यामध्ये आहे.
राईट. सो थांबूया आपण इथे. अशी प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला वाटतं की तुमच्या बदललेल्या शहरासंदर्भातली आम्ही टिपायला हवी ती तुम्ही जरूर कळवा. पुन्हा एकदा, हे या प्रोजेक्टचं अजिबात प्रमोशन नाही आहे, हे फक्त एवढंच आहे की माझं तुमचं शहर कसं बदलतं आहे. कुणी इमॅजिन केलं होतं की जगातला सर्वात मोठा रूफटॉप पुण्यात असेल आणि ज्याच्यावर उभा राहून मी तुमच्याशी संवाद साधत असेल. आणि एवढंच नाही तर अशा प्रकल्पात अत्यंत उत्तम पद्धतीच्या अम्युनिटीज पाहून गुंतवणूकदारसुद्धा पुढे येतील. म्हणजे महाराष्ट्रात तेवढा पैसा आहे तो भले. सो ह्या 22 प्रकारच्या अम्युनिटीजचा रूफटॉपवरती उपभोग घेणाऱ्या मंडळींसाठी 2 BHK ते नाहीच आहेत, 3 BHK आणि 4 BHK आहेत. पण ते अपार्टमेंट कसे आहेत तेही तुम्ही एकदा बघा. Let's go.
हे ऑटोप्ले पण होतं, जेव्हा ते तुमच्या आयपॅडला किंवा इंटरनेटच्या माध्यमातून हा पियानो कनेक्ट होतो. आपली ही आत्ताची प्रायोरिटी नाही आहे. भारतातलं नव्हे तर जगातला सर्वात मोठा रूफटॉप पुण्यात आहे. म्हणजे पुणे किती बदलतंय हे आज महाराष्ट्र बघतोय. चला. सो इथे ह्या लक्झरी स्कीममध्ये सहा वेगवेगळ्या पद्धतीच्या टॉवरमध्ये, सो वैष्णवी, हे थिएटर आहे?
Yes.
Correct.
So this is a 29 seating movie theatre hall.
बरं.
आणि हे तुम्ही पूर्ण बुक पण करू शकता तुमच्या एंटायर फॅमिलीसाठी किंवा तो इथे वीकली बेसिसवर पण आपण मूवी रन करतो.
अच्छा.
येस.
फार स्पेशियस आहे एकदम.
एकदमच.
राईट.
It will give you all theatre feels.
आणि पलीकडच्या टॉवरमध्ये काय?
पलीकडच्या टावरमध्ये आपण स्पा अँड सलॉन आणणार आहे.
ओके, त्याच्या पलीकडे?
येस. त्याच्या पलीकडे डी आणि ईमध्ये आपण कोवर्किंग स्पेस आणतोय आणि कॉन्फरन्स रूम आणतोय, so the people who work from home, it's gonna be very comfortable for them.
राईट. Fine, great. Audio ऐकू थोडासा. सो इथे जसं थिएटर आहे ना, तसंच ह्या तीन लॉबीमध्ये एक युरोपियन स्टाईलनी, वैष्णवी?
येस.
काय?
काय, सो बेसिकली इथे it's more like a European style, a Roman theme basically lobby. As you can see, there are paintings.
Correct.
Library दिली आहे. जसं तुम्ही जर रोमला जाल तर तिथे असे फील्स येतात, तर सेम आपण इथे या लॉबीमध्ये दिले आहे.
राईट.
येस.
पण हे लायब्ररी स्टाईलचं डिझाईन आहे ना?
Yes, more like a English library, you can say.
Right. म्हणजे इथे काही लोकांनी बसावं आणि पुस्तकं वाचावं असे अपेक्षा?
हो, येतात लोक, येऊन बसतात इथे इव्हनिंग्समध्ये.
Right.
They sit, they read or they talk. Like we have a lot of people from who are senior citizens, so they come, sit and enjoy every day.
एकदम शांत असा ॲम्बियन्स आहे ना इथे?
हो, एकदम एकदम.
राईट. मला सांग, तू काही आधीच्या प्रिव्हियस प्रोजेक्टवरती काम केलेलं आहे.
हम्म.
तुलना नाही आहे, पण हे जे पुणे बदलतं आहे आणि एवढ्या मोठ्या प्रोजेक्टला इतका प्रतिसाद मिळेल असं वाटलं होतं?
हम्म. हो. ॲक्च्युली नाही, कारण का हे एकदमच वेगळं त्यांनी डिझाईन आणलं आहे आणि असं डिझाईन पहिल्यांदा इंडियामध्ये कोणी आणलं आहे की एवढं वेगळ्या वेगळ्या लॉबीज डिझाईन केलेल्या आहे, एवढं मोठं टेरेस असं कुठेच आपल्याला बघायला आत्तापर्यंत तरी नाही भेटलं इंडियामध्ये.
करेक्ट. चला बघूया.
कट. सो ही जी डिझाईन आहे ना, ह्या डिझाईनमध्ये आणखीन एक युनिकनेस आहे. आपण ज्या 17व्या मजल्याचे हे सगळे टॉवर्स बघितले ना, तो जो शेवटचा अपार्टमेंटचा स्लॅब आहे त्याच्यात आणि ज्या रूफटॉपवरती मी बसलेलो आहे त्याच्यामध्ये अंतर आहे. काहीतरी स्पेसिफिक त्याला टेक्निकल नाव आहे. काय आहे वैष्णवी त्याचं नाव? मेझानाईन त्याचं नाव आहे. सो वेल थॉट आउट ही सगळी डिझाईन केलेलीच आहे. मला हाही प्रश्न पडला की याच्यामध्ये मराठी भाषिक किती आहेत? खूप सारे मराठी भाषिक आहेत, अनेक डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, एक्स आर्मी मॅन आहेत. सो खऱ्या अर्थाने ज्याला आपण आयुष्याची एवढ्या गुंतवणुकीनंतर आनंद घेण्याची जी आपली वृत्ती आहे ती ह्या जगातल्या सर्वात मोठ्या टेरेसवर बसून शांतपणे कॉफी घेण्यासारखी आहे. पुणे बदलते ना, प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथे पाहता येईल. बघा, कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.